राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. देशभरात पसरणार इंटरनेटचं जाळं, डिजिटल इंडिया वीकचं आज उद्घाटन. टोलबाबत केंद्राचा नवा प्रस्ताव, अडीच हजार भरा, देशात कुठेही फिरा. आज राज्यभर शिक्षक सेनेचे धरणे आंदोलन. नांदेड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची वेळ वाढली. राज्याची सात जुलै रोजी महागाई नियंत्रणावर बैठक. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज डिजिटल इंडिया वीकचं उद्घाटन होणार आहे. दिल्लीच्या इंदिरा गांधी स्टेडियमवर हा कार्यक्रम होणार असून यासाठी विविध राज्यातील मंत्री, मोठे उद्योगपती आणि आयटीशी संबंधित तब्बल दहा हजार नागरिक यावेळी उपस्थित राहणार आहेत. E school bag, e locker, e hospital, national scholarship सारख्या योजना आणि महत्त्वाच्या शहरातील वायफाय योजनाचं उद्घाटनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी करणार आहेत. ई स्कूल बॅग योजनेअंतर्गत सर्व राज्यातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन सिलेबस उपलब्ध होणार आहे आणि त्याचं विद्यार्थ्यांना फ्री डाउनलोडिंग करता येणार आहे. यावेळी Cyrus Mistry, chairman Tata Sons Mukesh Ambani, chairman I R L Sunil Mittal, chairman Bharti Enterprises Kumar Mangalam Birla, chairman Aditya Birla group Anil Ambani, chairman Reliance group Anil Agarwal, chairman Sterlite Azim Premji, chairman Wipro Peter Gutzmer, C E O Arup यावेळी उपस्थित राहणार आहेत. टोलच्या कटकटीतून नागरिकांना काहीसा दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी वर्षाला एकदाच पैसे भरून नंतर देशातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गावरचा प्रवास मोफत करू द्यायचा अशी एक योजना पुढे येत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयासमोर अशा प्रकारचा प्रस्ताव आला आहे. त्यासाठी वर्षाला साधारण अडीच हजार किंवा तीन हजार रुपये नागरिकांना भरावे लागणार आहेत. या पैशामध्ये तो देशभरात टोल फ्री प्रवास करू शकतील. टोलचा वार्षिक पास असं काहीतरी या योजनेचं स्वरूप असेल. सध्या जे पास आहेत ते फक्त एकाच टोल नाक्यासाठी उपलब्ध असतात. मात्र हा पास सर्व राष्ट्रीय महामार्गावर चालू शकणारा असेल. त्यामुळे आता या प्रस्तावावर सरकार पुढे काय भूमिका घेतं हे पाहणं औत्सुक्याचं असेल. महाराष्ट्रात टोलमुक्तीचं स्वप्न दाखवत भाजप नेत्यांनी प्रचारात जोरदार राळ उठवली होती. मात्र अजूनही राज्यात ते करून दाखवणं त्यांना शक्य झालेलं नाही. आता केंद्रानं अशा प्रकारची योजना लागू केल्यास त्यामुळे काही अंशी दिलासा नागरिकांना मिळू शकतो.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष ज मो अभ्यंकर यांच्या आदेशान्वये आज दिनांक एक जुलै रोजी राज्यभर शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. नांदेड येथेही एक जुलै रोजी जिल्हा परिषद नांदेड समोर दुपारी बारा ते सायंकाळी पाच या वेळेत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. शिक्षकांचा पगार एक तारखेला झाला पाहिजे. आर टी ई नुसार वर्ष दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा चे संच मान्यता व समायोजन तीस सप्टेंबर दोन हजार पंधरा नुसार करावे. जिल्हा परिषद मधील अतिरिक्त शिक्षकांचे कायमस्वरूपी शासनाच्या निर्णयानुसार समायोजन करावे. विना अनुदानित मराठवाड्यातील शाळांना ताबडतोब अनुदान द्यावे. नगरपालिका बिलोली शाळेतील शिक्षकांचे तात्काळ समायोजन करावे. शाळेची वेळ सकाळी दहा ते चार दहा हीच ठेवण्यात यावी. जीपीएफचे हप्ते वेळेवर जमा करण्यात यावे इत्यादी मागण्या करण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त शिक्षक बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष आंबुलगेकर व तानाजी पवार, सरचिटणीस सुनील जैन आदींनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड जिल्ह्यातील शाळांच्या वेळामध्ये एक तास वाढ करण्यात आली असून काल सोमवारपासून जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांची वेळ सकाळी साडेनऊ ते साडेचार पर्यंत झाली आहे. राईट टू एज्युकेशनच्या नियमानुसार शाळांचे हे वेळापत्रक लागू करण्यात आले असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यात सर्वत्र शैक्षणिक गुणवत्ता वाढ वाढता फीवर चढला आहे. शाळांमधील मुलांचा शैक्षणिक दर्जा सुधारावा यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न सुरू केले असून नांदेड जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता वाढ अभियानांतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. राईट टू एज्युकेशनच्या नियमानुसार वर्षभरात प्राथमिक वर्गाच्या आठशे तासिका होणे आवश्यक आहे, तर उच्च माध्यमिकांच्या एक हजार तासिका झाल्या पाहिजेत. हे लक्षात घेऊन शाळेच्या वेळा वाढविण्यात आल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी शिवाजी खुडे यांनी दिली आहे. सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेचार पर्यंत शाळेमध्ये विद्यार्थी बसतील का आणि विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक क्षमता इतके तास थांबण्याची आहे का, असा प्रश्न सर्व स्तरातून उपस्थित केला जात आहे. याविषयी बोलताना शिक्षण अधिकारी म्हणाले की विद्यार्थ्यांचा एकंदर क्षमतेचा विचार करून हे वेळापत्रक तयार करण्यात आले आहे. सकाळी साडेनऊला शाळा सुरू होत असली तरी मध्यंतरी दोन तासानंतर एक छोटी मध्यांतर, पुन्हा एक मध्यांतर तसेच पोषण आहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थी शाळेत उपस्थित राहू शकतील. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्याकडे प्राधान्याने लक्ष देण्यासाठी शाळेंच्या वेळामध्ये वाढ करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान शाळेंच्या वेळात एक तास वाढ झाली आहे. त्यामुळे गुरुजींमध्ये नाराजीचा सूर उमटत असून नाराज झालेल्या शिक्षकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन देणार असल्याची चर्चा सुरू आहे. संभाव्य दुष्काळाची शक्यता गृहीत धरून केंद्राने येत्या सात जुलै रोजी राज्याची एक बैठक बोलावली असून महागाई नियंत्रणासोबतच दुष्काळात करावयाच्या उपाययोजनाबाबत केंद्र राज्यांना या बैठकीत मार्गदर्शन करणार आहे. डाळी आणि इतर जीवनावश्यक अन्नधान्याच्या किमतीवरील वाढत्या वाढत्या दबावाने चिंतित केंद्र सरकारने सात जुलै रोजी सर्व राज्यांच्या अन्नधान्य पुरवठा मंत्र्यांची बैठक बोलावली आहे. यावर्षी कमी पाऊस झाल्यास अन्नधान्य महागाईशी दोन हात करण्यासाठी एकत्रित धोरण या बैठकीत ठरवले जाणार आहे. दिवसभर चालणारी ही बैठक अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली होण्याची शक्यता असून अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान आणि कृषी मंत्री राधामोहन सिंग यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल. डाळीचे गगनाला भिडलेले भाव नियंत्रित करण्यासाठी सात जुलैला ही बैठक बोलावण्यात आली असल्याचे पासवान म्हणाले. यामध्ये साठेबाजी रोखण्यासाठीच्या उपाययोजना आणि ए पी एम सी कायद्याअंतर्गत हाती घेण्यात आलेल्या सुधारणांचाही यात आढावा घेण्यात येईल. तसेच जुलै ऑगस्टमधील कमी पावसाची शक्यता आणि अशा स्थितीत अन्नधान्य महागाई वाढल्यास ती रोखण्यासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा होईल असे सूत्रांचे म्हणणे आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज कृषी दिन, डॉक्टर्स डे व C A डे. पेट्रोल एकतीस पैसे, डिझेल एकाहत्तर पैशांनी स्वस्त. पुण्यातील धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ. लखवीबाबतचा ठराव रोखल्याने भारताची संयुक्त राष्ट्रांवर टीका. अमेरिकी गुंतवणूकदारांसाठी महाराष्ट्र ही संधीची भूमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. निधन वार्ता. प्रकाश कांबळे, कमलाबाई पाटील. आजचे वाढदिवस. बी व्ही चव्हाण, विजयजी निलंगेकर, आमदार रामरावजी वडकुते, आमदार डी पी सावंत, व्यंकय्या नायडू, राम दोतंडे, यतीन कारेकर, सुदेश भोसले, डॉक्टर बालाजी, प्रल्हाद कांबळे, दिगंबर शेलके या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्यात जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. वैभव बोडके, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. देशभरात पसरणार इंटरनेटचं जाळं, डिजिटल इंडिया वीकचं आज उद्घाटन. टोलबाबत केंद्राचा नवा प्रस्ताव, अडीच हजार भरा, देशात कुठेही फिरा. आज राज्यभर शिक्षक सेनेचे धरणे आंदोलन. नांदेड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची वेळ वाढली. राज्याची सात जुलै रोजी महागाई नियंत्रणावर बैठक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.